नमस्कार, मी प्रमोद मोरे, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एकनाथ शिंदे शिवसेनेत ऐन विधानसभेच्या मुहूर्तावर प्रवेश केलेले भाजपचे माजी नेते सत्यजित उर्फ नाना कदम यांची महाडिकांच्यावर नाराजी दिसून आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या शारंगधर देशमुख कॅरम स्पर्धेमध्ये कदम यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे साफ दुर्लक्ष केल्याचे दिसून आले. एक काळ असा होता की भाजपचे नेते सत्यजित कदम हे महाडिक घराण्याचे कट्टर समर्थक होते. महाडिक यांच्या प्रेमापोटी त्यांनी माजी पालकमंत्री आमदार सतेज पाटील यांनाही सातत्याने टार्गेट केले होते. निवडणुकांच्या प्रचारावेळी देखील कदम यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर भर सभेत जोरदार प्रहार केले होते. महाडिक यांचे जवळचेच आणि घरचेच असल्यामुळे कदम यांनी नेहमीच महाडिकांसाठी भूमिका घेतल्याचे दिसून आले. पण विधानसभेच्या तोंडावर उत्तरच्या निवडणुकीवरून नेमकं काय बिनसलं आणि कदम यांनी ऐनवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. ऐनवेळी भाजपमधून फारकत घेऊन त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. शिंदे शिवसेनेत आल्यापासून सत्यजित कदम यांनी आपली वाटचाल पुढे चालूच ठेवली आहे. दरम्यान त्यांची महाडिक यांच्यावर नाराजी मात्र नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात दिसून आली. याआधी कदम यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू असायच्या, पण नुकत्याच पार पडलेल्या शारंगधर देशमुख यांच्या कॅरम स्पर्धेत सत्यजित कदम यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे साफ दुर्लक्ष केल्याचे दिसून आले. त्यांच्या शेजारी रिकामी खुर्ची बसायला असून देखील ते तिथे बसले नाहीत, तर दुसऱ्या ठिकाणच्या एका व्यक्तीला उठवून त्यांनी त्यांच्या शेजारी बसायला लावले आणि कदम मात्र दुसऱ्या बाजूला बसले. याचबरोबर थोड्याच वेळात त्या ठिकाणी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर हे आले असता कदम यांनी जागेवरून उठून पालकमंत्री यांना हस्तांदोलन केले आणि पुन्हा एकदा खासदार महाडिक यांच्याकडे न पाहता आपल्या आसनावर जाऊन बसले. कदम यांची महाडिकांच्यावर नाराजी आहे हे आतापर्यंत फक्त चर्चेत समोर येत होतं. आता मात्र उघड उघड कार्यक्रमात त्यांची ही नाराजी दिसून आल्याने उपस्थित लोकांच्या मात्र तिथे भुवया उंचावल्या. एकीकडे Mahayuti चे सर्व नेते एकत्र मोट बांधून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढायच्या गोष्टी करत आहेत, तर दुसरीकडे मात्र Mahayuti च्याच पक्षामध्ये काही नेते एकमेकावर अशा पद्धतीने नाराज असल्यामुळे आगामी निवडणुकीत खरंच मनोमिलन होऊन एकसंधपणे निवडणुका लढणार का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. अशा प्रकारची नाराजगी दूर करूनच Mahayuti च्या नेत्यांना पुढे जाणे निश्चितच कसोटीचे ठरणार आहे.